श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे श्रावण महिन्यातील शेवटचा शनिवार. उद्याच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. यामुळे आपली फक्त एक दिवसात कठीणातील कठीण इच्छा सुद्धा पूर्ण होईल आणि आपले 7 जन्माचे दारिद्र्य देखील नष्ट होईल. पवित्र श्रावण हा महिना आता संपत आला आहे. श्रावण महिन्याचा हा शेवटचा शनिवार आणि शनिवार म्हटलं की शनिदेवाला समर्पित केला जाणारा हा एक दिवस असतो आणि या दिवशी शनी प्रदोष सुद्धा येत आहे. तर अत्यंत महत्त्वाचा हा श्रावण महिन्यातला शेवटचा शनिवार असणार आहे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित केला जातो. शनिवार हा शनिदेवाला आणि मारुतीरायांना समर्पित केला जातो. शनिदेवाचा कोप हा कोणावरही होऊ नये. सर्वात जागृत देवता जे असेल ते आहे शनिदेव. ज्या लोकांच्या कुंडलीत शनिदोषाचा वाईट प्रभाव पडतो आणि ते शनी महादोषाने त्रस्त असतात, त्यांच्या आयुष्यात अनेक संकट येत असतात, मोठमोठे अपयश त्यांना वाट्याला येऊ लागतात. असं होतं की त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये दैनंदिन जीवनामध्ये कोणत्याच गोष्टी जमत नाही. म्हणजेच एखादं चांगलं काम करायला जरी गेले तर ते काम व्यवस्थित पार पडत नाही. नेहमी त्या कामामध्ये वारंवार अडथळे निर्माण होत असतात. सोबतच घरामध्ये कष्टही करतात पण पैसा येत नाही आणि तो पैसा आला तरीही तो पुन्हा त्याच मार्गाने बाहेर निघून जातो. तर यामुळे घरामध्ये गरिबी येत असते, दारिद्र्य येत असते, संकट आपल्यावर येत असतात. जर तुमच्या कुंडलीमध्ये शनिदोष असेल आणि तो तुम्हाला दूर करायचा असेल तर श्रावण महिन्यात तुम्हाला म्हणजेच उद्याच्या दिवशी शनिवारच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू आवर्जून टाकायची आहे. जर तुम्ही ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर तुमची शनिदोषापासून मुक्तता होईल. त्यासोबतच तुम्हाला काही उपाय सुद्धा या दिवशी आवर्जून करायचे आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, तुमच्या कुंडलीमध्ये शनी दोष असेल तर आज तुम्हाला काही छोटे छोटे उपाय सुद्धा आवर्जून करायचे आहे. त्यासोबत तुमच्या कामामध्ये येणारे अडथळे जे आहेत ते देखील तुमचे दूर होतील. घरामध्ये आनंदी वातावरण राहील. ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये शनी दोष असतो तो व्यक्ती घरामध्ये सर्वात जास्त चिडचिड करत असतो. त्यामुळे घरामध्ये आनंदाचं वातावरण राहत नाही. घरामध्ये नेहमी वादविवाद आणि कटकट हे चालू असतात. जर आपण ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर जीवनात सुख समृद्धी नांदते, घरात लक्ष्मी वास करते. श्रावण महिन्याच्या या शनिवारी आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. जर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, भरपूर दिवसांपासून ते पूर्ण करण्याचा तुम्ही प्रयत्न करत असाल तरी सुद्धा तुम्ही ते इच्छा तुमची पूर्ण करू शकले नाही म्हणजे तुमच्या कुंडलीमध्ये काही ना काही दोष असतात.
त्यामध्ये राहू, केतू, शनी असे दोष तुमच्या कुंडलीमध्ये असतील तर तुम्ही कितीही प्रयत्न केले तरीही, कष्ट केले तरीही सुद्धा तुमची इच्छा पूर्ण होत नाही. तर आपल्या कुंडलीतील शनी दोष काढून टाकण्यासाठी, आपल्या कुंडलीतील दोष दूर करण्यासाठी, दोष नष्ट करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उद्याच्या दिवशी काय करायचे आहे की शेवटचा श्रावण शनिवार आहे. सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्याला शनिदेवाचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आपल्याला टाकायची आहे ते म्हणजे दही. एक चमचाभर दही तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला गंगाजल टाकायचे आहे आणि त्यानंतर थोडेसे खडे मीठ तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे. वस्तूंमध्ये सर्वात महत्त्वाचं वस्तू म्हणजे दही आहे. हे दही तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून टाकायचं आहे. तुमच्याकडे गंगाजल नसेल तरी नाही टाकले तरी हरकत नाही, मीठ नसेल खडे तर तुम्ही बारीक मीठ टाकले तरी सुद्धा चालेल. सोबतच तुम्हाला यामध्ये अजून एक महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ते म्हणजे तुळशीपत्र. तुळशीपत्र हे आपल्या शरीरातील नेगेटिव्हिटी जी असते ती निघून जाण्यासाठी आपली मदत करत असतात. यामुळे आपल्या शरीराचे शुद्धीकरण होत असते आणि आपल्या शरीरामध्ये पॉझिटिव्हिटी येत असते, एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. म्हणून तुळशीपत्र हे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकायचे आहे. तुळशी हे प्रत्येकाच्या घरामध्ये असते, दही सुद्धा आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असते. दही नसलं तर तुम्ही विकत घेऊन या, पण तुम्हाला दही आवर्जून टाकायचे आहे. त्यानंतर तुळशीपत्र, गंगाजल आणि खडे मीठ अशा पद्धतीने तुम्हाला 3-4 वस्तू तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि त्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करताना तुम्हाला कशी करायची आहे तर पहिला एक मग भरून आपल्याला पहिला मग जो आहे तो आपल्याला आपल्या उजव्या खांद्यावर ते टाकायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला शनिदेवाचं नामस्मरण तुमच्या मनामध्ये चालूच ठेवायचं आहे. पुन्हा दुसरा मग भरून आपल्या डाव्या खांद्यावर ते टाकायचे आहे. परत आपल्याला शनिदेवाचं नामस्मरण करायचं आहे. यानंतर पुन्हा एक मग भरून आपल्या डोक्यावर टाकायचे आहे. तर अशा पद्धतीने उद्याच्या दिवशी आंघोळ करायची आहे. बऱ्याच वेळा तुम्ही उपाय करतात पण आंघोळ चुकीची करतात, डायरेक्ट डोक्यावर पाणी टाकतात. कधीही आंघोळ करताना डोक्यावर पाणी कधीच ओतायचं नसतं. तुम्ही कधीही आंघोळ करताना नेहमी उजव्या खांद्यावर मग डाव्या खांद्यावर एक एक मग ओतावं, त्यानंतर डोक्यावर आपल्या डोक्यावर पाणी ओतून नंतर आपल्याला आंघोळ करायची असते. कधी कधी चुकीची आंघोळ करताना आपल्यामध्ये नकारात्मक ऊर्जा जी आहे ते जास्त वाढत असते, पॉझिटिव्हिटी येत नाही. त्यामुळेच आपल्याला आंघोळ करताना विशेष काळजी घ्यायची असते. फक्त तुम्हाला एवढीही वस्तू आपल्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि आंघोळ करायची आहे. यानंतर आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला तुळशीची एक माळ बनवायची आहे. 5 किंवा 21 पानांची तुम्हाला एक माळ तयार करायची आहे.
ती माळ घेऊन तुम्हाला एखाद्या मारुतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे जाऊन तुम्हाला हे अर्पण करायचे आहे, दर्शन करायचं आहे आणि तिथे तुम्हाला अर्पण करायचे आहे आणि तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही कोणत्या अडचणीमध्ये आहे, तुमच्या कोणत्या इच्छा आहे, ते भरपूर दिवसापासून प्रयत्न करताय पण ते पूर्ण होत नाही आहे, ते तुम्हाला तिथे व्यक्त करायचे आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तिथे बसून 3 वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला नमस्कार करायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला एक वस्तू टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. श्रावण महिना हा वर्षातनं एकदाच येत असतो आणि त्यातला हा शेवटचा शनिवार आहे, म्हणून सर्वांनी हा उपाय नक्कीच करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.